शुभ सकाळ मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या ब्लॉगमध्ये. आजच्या ब्लॉगचा विचार केला तर आज पण आपण गणपतीच्या गाळ्यातनं सुरुवात करतोय. भैया गायकवाड लेट आलाय, पण लेट आणि शेट बोलतो ना तसं तशी गोष्ट आहे. भेटूया आजच्या ब्लॉगमध्ये. आजच्या ब्लॉगमध्ये पण आपल्याला भरपूर इंटरेस्टेड ब्लॉग होईल. आज काहीतरी वेगळं करूया आणि आम्ही दोन दिवसांनी नंतर परत डायमंडचा काम पण सुरुवात करूया आणि बघू कसं काय होतंय ते.
आज एक गणपती सजवून टाक.
गायकवाड जेवून खाऊन आलेले आहेत, फुल टिका बिका लावून. बघा तुम्ही एकदम दात बीत घासलेले, नुसता स्माईल भैया गायकवाडची.
बघू ए जवळ नाही, जवळ नाही.
कृष्णा अण्णाकडे आणि टेन्शन नाही आम्हाला आता, शेटानी पण आहेत, बिल भरून टाकतील.
अन्ना अन्नी के पास आया है. शेटान.
<laughs> शेटची शेटानी.
नमस्कार मंडळी, एकदम कडक.
कशा आहात? कसे आहात?
मस्त.
मस्त ना?
एकदम छान.
मित्रांनो बघू शकता सी बी रोड, आणि या सी बी रोडवरनं आता मी चाललोय तो म्हणजे आता गणपतीच्या गाल्यावर. गणपतीच्या गाल्यावर जातो. माझं काम आता संपायला आलेलं आहे. त्या बाया गायकवाडला पाठवलेलं आहे मी सामान आणायला. त्यांनी बघा हे डायमंडचं सामान आणायला पाठवलेलं आहे. काय काय आणलं थोडाफार बघू शकता तुम्ही. आणि ह्या त्याला सांगितलेलं काय आणि त्याने आणला काय कार्पेट. येतोय परत, पक्का शीन झाला त्याला पण. हे शिवनगर मधली पोरं फुल सायकलची मजा घेत आहेत. आता तुम्हाला दाखवतील हे सायकल एका साईडने घेऊन येतील आणि त्यांच्या सायकलला कसा आवाज येतोय दाखवाल ना? दाखव मजा. सगळ्यांनी इकडे सरळ या, सरळ सायकल घेऊन या. हा बघा हा बालाचा पोरगा आणि हा बघा कसला हसतोय. आता बघा यांच्या सायकलीचा आवाज तुम्हाला दाखवतो मी. सायकलचा आवाज बघा, त्यांनी लाजला म्हणून काढून टाकला. या ज्या सायकलचा पण आवाज येतोय. आता शाळेतनं आला वाटतं आणि डायरेक्ट सायकल फिरवत आहेत दोघं पण. फुल मजा चालली सीबी रोडला. आता आम्ही आलोय बघू शकता. आणि आमचा भैया हमाल सामान घेऊन येताना, आणि एका खा- गाडीवर पण भरपूर सामान आहे.
हा बघा आपण
हमालगिरी चालली आमची, तुम्ही बघू शकता.
दोघं पण आम्हाला
दोघं पण हमाल झाले आज. थोडा सामान होता तो घेऊन यायचा होता.
दुकान अजून उघडला नाही.
आणि आमचा दुकान अजून आम्ही उघडला नाहीये, तुम्ही बघू शकता. हा बघा दुकान आमचा बंद आहे, मोरया कला केंद्र. आता आम्ही येतो थोड्या वेळात. भैया गायकवाड एकदम फ्रेश बी होऊन येणार आहे. फ्रेश म्हणजे डायरेक्ट चिकना बांड डायरेक्ट होऊन येईल. इस्त्री विस्त्रीचे कपडे घालून, फॉर्मल कपडे घालून येतोय. भेटतो आम्ही तुम्हाला आता सामान खाली करताना. भैया गायकवाडला चावी देतोय, तुम्ही बघू शकता. आणि भैया गायकवाड आमचा हमाल. तिला गाठ बांध ना, गाठ.
आणि हा आमचा सामान भरपूर होता आज आणि आम्ही घेऊन आलोय. आणि आता चालू गणपतीच्या गाल्यावरती. फ्रेश बिश होतो थोडासा, तोंड बिंड धुतो आणि मग गाल्यावर जाऊन बसतो. भया गायकवाड आलाय. दिवसातनं तीन तरी जोड कपडे चेंज करतोय. बघा आता चेंजिंग करून आलाय. आता परत थोड्या वेळ झाला मनात आला तर परत चेंजिंग करून येईल. बाई, शेठ लोकांचा विषयच वेगळा आहे ना भया गायकवाडचा. मित्रांनो फ्रेश झालो आणि आता धावत पळत चाललोय आपल्या गणपतीच्या शॉपवरती. लय कंटाळलेलो, थोडा फ्रेश होऊन निघतो आता. लो एक कस्टमरचा फोन आला आणि आता आपण चाललोय. तर आपल्या शॉपवरती आता आपले ब्लॉगर यशवंत चव्हाण आलेत. इकडे आकाश, इथं भया गायकवाड, आणि आज पहिल्यांदाच आलेत ते शॉपवरती आपल्या आणि शॉपची भेट घ्यायला आलेत गणपती बाप्पाची.
पहिली भेट दिली आम्ही दोघांनी.
आणि गणपती बाप्पा बघून पण झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. अं, यशवंत चव्हाण यांनी ते शूटला येणार होते पण या त्यांना काय दौरा होता बाहेरचा, त्यामुळे ते येऊ नाही शकले. इकडे आपला आकाश तो पण व्हिडिओ चालू आहे गणपती बाप्पांचे.
ठीक आहे, नंतर करतो कॉल.
चालेल, आपण आपल्या मित्रांना गणपती बाप्पा दाखवूया आणि त्यांना कसे वाटतात ते पण आपण विचारूया.
हो हो, छान छान छान. मी बघितलंय आतमध्ये जाऊन, मूर्त्या मस्त आहेत गणपती बाप्पांच्या, एकदम मस्त, एकदम भारी. सगळ्या बुकिंग होतील यावर्षी. फुल प्रॉफिट आता यावर्षी आपण फुल फंड आता, फंड आपल्याकडे आता.